नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नवी मुंबई परिसरातील प्रकल्पग्रस्तांची सुमारे वीस हजार घरं नियमित करण्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या श्रीलंका दौऱ्याचं औचित्य साधून शहाऐंशी भारतीय मच्छीमारांची सुटका करण्याचा श्रीलंकेचा निर्णय. कोळसा खाणवाटप प्रकरणी काँग्रेस पक्ष सर्व शक्तीनिशी मनमोहन सिंग यांच्या पाठीशी उभा राहील, सोनिया गांधी यांची ग्वाही. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या एकशे दोनाव्या जयंतीनिमित्त विविध ठिकाणी आदरांजलीच्या कार्यक्रमांचं आयोजन. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेची संयुक्त अरब अमिरातीवर सहज मात. आणि आता सविस्तर वृत्त. नवी मुंबई क्षेत्रातली प्रकल्पग्रस्तांची सुमारे वीस हजार घरं नियमित करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत निवेदनाद्वारे केली. नवी मुंबईतील गावठाण तसंच सिडको क्षेत्रातल्या अनधिकृत बांधलेल्या घरांची पाहणी करण्यात आली असून त्यांचं बांधकाम नियोजनाशिवाय आणि दाटीवाटीनं झालेलं आहे. त्यामुळे अनेक नागरी समस्या आहेत हे लक्षात घेऊन ही घरं क्लस्टर अर्थात समूह पुनरुत्थान विकास योजनेअंतर्गत पुनर्विकसित करण्यात येतील अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. त्यांच्यासाठी चार चटई क्षेत्र देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रातल्या अस्थायी डॉक्टरांना सरकारी सेवेत सामावून घेण्याविषयी सरकार विचार करत असल्याचंही सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. राज्यातल्या सार्वजनिक आरोग्य विभागात तीस टक्के जागा रिक्त असल्यासंबंधीचा प्रश्न छगन भुजबळ यांनी प्रश्नोत्तराच्या तासात उपस्थित केला होता. राज्यात अवकाळी पाऊस आणि गारपीटीनं झालेल्या नुकसानीचा आढावा घेऊन हे अधिवेशन संपण्यापूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विशेष पॅकेज जाहीर करण्यात येईल अशी माहिती कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी दिली. यासंदर्भात विरोधी तसंच सत्ताधारी पक्षातल्या सदस्यांनी मांडलेल्या प्रस्तावावरील चर्चेला ते उत्तर देत होते. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं असल्याचं सांगत नुकसानग्रस्त फळबागांना हेक्टरी पंचवीस हजार रुपयांची मदत करण्याचा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. सध्या उद्भवलेली नैसर्गिक परिस्थिती पाहता कायमस्वरूपी उपाययोजना करण्यावर सरकारचा भर आहे असं खडसेंनी सांगितलं. सर्वंकष पीक विमा योजना आणण्याचा केंद्र सरकारचा विचार असून ही योजना राज्य सरकारही स्वीकारेल, तसंच आणेवारीच्या पद्धतीत सरकार बदल करणार असल्याची माहिती त्यांनी दिली असल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे.
काश्मिरी फुटीरतावादी नेता मसरत आलम विरुद्धच्या सत्तावीस फौजदारी गुन्ह्यांचा जोरकस पाठपुरावा करण्याच्या सूचना केंद्र सरकारनं जम्मू काश्मीर सरकारला केल्या आहेत. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आज राज्यसभेत यासंदर्भात निवेदन करताना ही माहिती दिली. मसरत आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या हालचालीसंदर्भात राज्य सरकारनं केंद्रीय यंत्रणांच्या संपर्कात राहावं असं गृहमंत्र्यांनी सांगितलं. देशाच्या सुरक्षेला धोका दर्शवणारी एखादी बाब निदर्शनास आल्यास कारवाई केली जाईल असं आश्वासन राजनाथ सिंग यांनी दिलं. भारत आणि मॉरिशस दरम्यान दुहेरी कर टाळणाऱ्या करारावर दोन्ही देश एकत्रित काम करतील असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मॉरिशसच्या संसदेत भाषण करताना ते बोलत होते. सर्वसमावेशक विकासाला आपलं प्राधान्य असल्याचं त्यांनी सांगितलं. हवामान बदलाच्या आव्हानाशी लढा देण्यासाठी भारत आणि मॉरिशस यांच्यातलं सहकार्य महत्वाचं आहे असंही त्यांनी सांगितलं. मॉरिशसमध्ये भारत दुसरी सायबर सिटी स्थापन करणार आहे असंही पंतप्रधान म्हणाले. याआधी पंतप्रधानांनी आज गंगा तलाव पूजन केलं, तसंच जागतिक हिंदी सचिवालय भवनाचं भूमिपूजनही केलं. भारताच्या सहकार्यानं हे भवन उभारण्यात येत आहे. भाषा हे अभिव्यक्तीचं माध्यम असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. भारत आणि मॉरिशस यांच्यातल्या सहकार्याला नवा आयाम देण्यासाठी उभय देशात पाच सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रात्री मॉरिशसचे पंतप्रधान अनिरुद्ध जगन्नाथ यांची भेट घेतली. त्यावेळी उभय पंतप्रधानांच्या उपस्थितीत या करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. सागरी संसाधनं, मत्स्यविकास, सागरी तंत्रज्ञानविषयक संशोधन आणि विकासात परस्पर सहकार्याचं आश्वासन देणाऱ्या महासागर अर्थव्यवस्थेशी संबंधित कराराचाही यात समावेश आहे. याशिवाय ताज्या आंब्याची निर्यात, होमिओपॅथी आणि पारंपरिक औषधोपचार पद्धतीतल्या सहकार्याचाही करारात समावेश आहे. मॉरिशसमधल्या पायाभूत प्रकल्पांसाठी पंतप्रधानांनी पाचशे दशलक्ष अमेरिकी डॉलर्सचा पतपुरवठा देऊ केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या श्रीलंका दौऱ्याचं औचित्य साधून श्रीलंका सरकारनं शहाऐंशी भारतीय मच्छीमारांची सुटका करण्याचा निर्णय काल जाहीर केला. श्रीलंकेच्या सागरी हद्दीत मासेमारी करणाऱ्या करण्याच्या आरोपावरून या शहाऐंशी मच्छीमारांना पकडण्यात आलं होतं. आज या सर्व मच्छीमारांची सुटका होणार असून लगेचच त्यांना भारतात रवाना करण्यात येण्याची शक्यता आहे. श्रीलंकेच्या हद्दीत मासेमारी करणाऱ्या भारतीय मच्छीमारांना गोळ्या घालण्याचं वक्तव्य पंतप्रधान रनिल विक्रमसिंघे यांनी काही दिवसांपूर्वी केल्यामुळे उभय देशांच्या संबंधात तणाव निर्माण झाला होता. मात्र शहाऐंशी मच्छीमारांच्या सुटकेच्या निर्णयामुळे पंतप्रधान मोदी यांच्या श्रीलंके भेटीच्या पार्श्वभूमीवर हा तणाव काहीसा कमी होईल अशी अपेक्षा आहे. कोळसा खाणवाटप घोटाळा प्रकरणी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना विशेष न्यायालयानं काल समन्स बजावल्याच्या पार्श्वभूमीवर पक्ष त्यांच्या पाठीशी आहे ही भावना व्यक्त करण्यासाठी काँग्रेसनं आज नवी दिल्लीत एक पदयात्रा काढली होती. काँग्रेस कार्यकारिणीच्या आज झालेल्या बैठकीनंतर पक्षाध्यक्ष सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली मनमोहन सिंग यांच्या घरापर्यंत ही पदयात्रा काढण्यात आली. आपला पक्ष मनमोहन सिंग यांच्या पाठीशी असून हा कायदेशीर लढा पक्ष लढेल असं सोनिया गांधी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
पक्षाचे खासदार, कार्यकारिणीचे सदस्य आणि पदाधिकारीही या पदयात्रेत सहभागी झाले होते. वडिलोपार्जित जमिनीचा वाद अनेक वर्षांपासून न्यायालयात प्रलंबित असल्यामुळे निराशेपोटी नांदेड जिल्ह्यातल्या अर्धापूर तालुक्यातल्या एका शेतकऱ्यानं काल आत्महत्या केली. गेली अनेक वर्ष न्यायालयात फेऱ्या मारून अजूनपर्यंत काहीच निकाल लागला नाही. त्याचबरोबर शेतीसाठी घेतलेलं कर्ज या गोष्टींमुळे निराश होऊन आत्महत्या केली असल्याचं त्यांच्या कुटुंबियांनी म्हटलं आहे. आम आदमी पार्टीतली भांडणं आता विकोपाला गेली असून पक्ष फुटीच्या उंबरठ्यावर असल्याचं चित्र आहे. पक्षाच्या जडणघडणीत महत्वाची भूमिका असलेल्या शांतीभूषण, प्रशांत भूषण आणि योगेंद्र यादव यांची पक्षातून हकालपट्टी करावी या मागणीसाठी काही कार्यकर्त्यांनी आता सह्यांची मोहीम सुरू केली आहे. भूषण पितापुत्र आणि योगेंद्र यादव यांनी संयुक्त पत्र प्रसिद्ध केलं असून त्यांच्यावरचे आरोप फेटाळून लावले आहेत. या पत्रात केजरीवाल यांच्यावर मनमानीपणाचा आरोप करण्यात आला आहे. आम आदमी पार्टीचा महाराष्ट्राचा चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अंजली दमानिया यांनीही काल केजरीवाल यांच्यावर घोडेबाजाराचं राजकारण केल्याचा आरोप करत पक्षाला सोडचिठ्ठी दिली. पुणे जिल्ह्यात यंदाही स्वाईन फ्लूनं थैमान घातलं आहे. या आजारानं बाधित झालेल्या रुग्णांची संख्या, औषधोपचार, जिल्ह्यात असलेला औषधसाठा याबाबत आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत यांनी काल पुण्यात ससून रुग्णालयात जाऊन आढावा घेतला. यावेळी त्यांनी स्वाईन फ्लूला आळा घालण्यासंदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांना आवश्यक सूचना दिल्या. शहरातल्या शासकीय रुग्णालयांबरोबर ग्रामीण भागातल्या आरोग्य केंद्रांमध्येही पुरेसा औषधसाठा करून द्यावा अशी सूचना त्यांनी यावेळी केली. शालेय विद्यार्थ्यांनी मास्क वापरावा, गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं, ताप, खोकला, घशाची खवखव अशी लक्षणं दिसताच तातडीनं तपासणी करून उपचार घ्यावेत असं आवाहन डॉ सावंत यांनी यावेळी केलं. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांची आज एकशे दोनावी जयंती. त्यानिमित्त मुंबईसह राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यांच्या कारकिर्दीवर टाकलेला हा एक दृष्टिक्षेप.
एकोणीसशे छप्पन्नमध्ये स्थापन झालेल्या द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. त्यानंतर एक मे एकोणीसशे साठमध्ये निर्मिती झालेल्या मुंबईसह स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणूनही त्यांची निवड झाली. तर एकोणीसशे बासष्टमध्ये चीन युद्धाच्या काळात तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांनी यशवंतराव चव्हाण यांची देशाच्या संरक्षण मंत्रिपदावर नेमणूक केली होती. ज्ञानोपासक आणि अभिरुची संपन्न व्यक्तिमत्व, सुसंस्कृत आणि वैचारिक अधिष्ठान असलेलं नेतृत्व आणि मुत्सद्दी तसंच विरोधकांचाही मान राखणारं संयमी राजकारणी असं त्यांचं गुणवर्णन करता येईल. गुणांच्या बळावरच त्यांनी गरीब शेतकरी कुटुंबातल्या मुलापासून राष्ट्रीय नेते अशी यशस्वी झेप घेतली. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत उपपंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री, परराष्ट्रमंत्री ही पदं यशस्वीपणे भूषवली.
तसंच केंद्रीय वित्त आयोगाच्या अध्यक्षपदाची धुराही त्यांनी यशस्वीपणे सांभाळली. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली.
आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त आज विधानभवनात त्यांना आदरांजली वाहण्यात आली. विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख, विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केलं. विधान परिषदेचे उपसभापती वसंत डावखरे, संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट, सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, परिवहन मंत्री दिवाकर रावते, सहकार मंत्री चंद्रकांत पाटील, अन्न आणि औषधी प्रशासन राज्यमंत्री विद्या ठाकूर, खासदार अशोक चव्हाण, आमदार अजित पवार, जयंत पाटील आदी नेते यावेळी उपस्थित होते. कराड इथल्या यशवंतराव चव्हाण यांच्या प्रीतीसंगम या समाधीस्थळावरही आज विविध मान्यवरांनी आदरांजली वाहिली. यावेळी सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील उपस्थित होते. धुळे जिल्हा परिषदेतही आज चव्हाण यांच्या प्रतिमेला जिल्हा परिषद अध्यक्ष सरला पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांची निर्मिती करून विकास योजना ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यात चव्हाण यांचं योगदान महत्त्वपूर्ण आहे, असं त्या यावेळी म्हणाल्या. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातल्या करवीर तालुक्यातल्या गांधीनगर इथं स्वयंसेवी संस्था आणि नागरिकांच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. हा परिसर स्वच्छ करून त्यात सातत्य राखण्याची शपथ उपस्थित नागरिकांनी घेतली. अखिल भारतीय सिंधू सभा, प्रेमप्रकाश मंदिर न्यास तसंच सामाजिक शैक्षणिक संस्थांच्या वतीनं राबवण्यात आलेल्या या मोहिमेत स्थानिक नागरिक, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. गाव स्वच्छ राहण्यासाठी एकत्रितरित्या स्वच्छ मोहीम राबवण्याचा निश्चय यावेळी घेण्यात आला.
चार महीने पहले हम लोगों ने यहाँ कार्यक्रम लिया था, सब रास्ते साफ किए थे. भारतीय सिंधु सभा और प्रेम प्रकाश मंडल दोनों ने मिलकर के इस बार वापस योजना बनाई और रास्ते, गटर और कुंडल जो ये है उसको साफ करने के लिए लगभग हजार लोग साथ में आए हैं.
घर घर में, गली गली में, हर जगह डस्टबिन रखने चाहिए. जैसे बाहर कचरा नहीं फेंकना चाहिए. इस पे कचरे के कारण हमारे पूरे बच्चों पर, गांव पर, जनता पर बहुत प्रभाव पड़ रहा है कि बीमारियां और बढ़ती जा रही हैं. इसलिए हम सभी को यह निश्चित ध्यान रखना है कि साफ सफाई हमारे पूरे गांव में रखनी ही चाहिए.
नांदेड जिल्ह्यात लोकसहभागातून जलसाठे गाळमुक्त करण्याच्या अभियानाला सुरुवात झाली आहे. यामुळे लाखो घनमीटर गाळ जलसाठ्यातून काढण्यात येत आहे. त्याचबरोबर खडकाळ मैदानासाठी सुपीक आणि उत्तम प्रतीची माती मिळत आहे. यातून जलसंवर्धन आणि शेती उत्पादनात वाढ होण्यास मदत होत आहे.
जलसाठे गाळमुक्त करत असताना काढण्यात येणाऱ्या गाळाच्या मातीचं सरकारनं माती परीक्षण करून द्यावं आणि माळरानावरील शेतीसाठी ठिबक तसंच तुषार सिंचनासाठी अनुदान द्यावं अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. जूनपर्यंत ही मोहीम सुरू राहणार असल्याचं नागरिकांनी म्हटलं आहे. रायगड जिल्ह्यात पेण परिसरात गेल्या काही दिवसांपासून खारेपाट भागात पाणी टंचाईची समस्या उभी राहिली आहे. या भागात दोन दिवसाआड पाणीपुरवठा होत असल्यानं ग्रामस्थांवर पाणी विकत घेऊन प्यायची वेळ आली आहे.
खारेपाट भागात चौदा ग्रामपंचायतींमधली अठ्ठावीस गावं आणि त्यातल्या त्रेचाळीस वाड्यांमध्ये पाणी टंचाईनं ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. सध्या इथं टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय, मात्र तोही अपुरा पडू लागल्यामुळे लोकांना स्वतःच्या खिशातून पैसे टाकून पाणी दुरून आणावं लागतंय. त्यात हजार पाचशे रुपये दररोज खर्च करणं परवडणारही नाही. पेणमध्ये पाणी नाही असं नाही, पण या गावांसाठीची हेटवणे शहापाडा या धरणांना जोडणारी नळ पाणी पुरवठा योजना गेली अनेक वर्ष कागदावरच आहे. दरवेळी प्रशासनाच्या आश्वासनावरच ग्रामस्थांची बोळवण केली जाते. त्यामुळे आता स्थानिकांच्या सहनशक्तीची जागा संतापानं घेतली आहे.
पाण्याचा प्रश्न आमच्याकडे खूप गहन आहे. या वाशी विभाग आणि वडखल विभाग ह्या दोन विभागामध्ये असा प्रश्न आहे की हेटवणा धरण आमचे उशाशी आहे, परंतु आम्हाला हा पाणी मिळत नाही. का मिळत नाही आणि केव्हा मिळणार? आम्ही हंडा मोर्चा दहा हजार महिलांचा पा काढला, परंतु आजपर्यंत त्या पाण्याचा कोणीही लक्ष देत नाही. आमदार आले, खासदार आले, मंत्री आले, सगळे आले ना गेले, पण कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही. का देत नाही याचा प्रश्न तरी त्यांना काय विचारायचा?
आता स्थानिकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतल्यामुळे शासन स्तरावर हालचाली सुरू झाल्या आहेत.
सध्या जे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तर त्याच्यासाठी आम्ही टँकर मंजूर केलेले आहेत. ते पाणी कमी पडत असेल तर आपण टँकरच्या खेपा आणखी वाढवू, परंतु पिण्याचं पाणी मात्र आपण टँकरने सर्वांना देण्याचं आमचं तयारी आहे. आता सध्या आठ टँकर चालू आहेत पूर्ण तालुक्यामध्ये, तर आणखी काय लागले तर आपण ते द्यायची व्यवस्था करू. तर चौदा पंधराला पेन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि सोळा तारखेला वडखळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आम्ही हे अनधिकृत कनेक्शन सर्व तोडणार आहोत. परत हे जोडू नये, जर तसं जोडलं तर आपल्या विरुद्ध पाणी चोरीचा एफ आय आर दाखल करण्यात येईल.
उन्हाळ्याला आता कुठे सुरुवात झाली आहे तर ही परिस्थिती. त्यामुळे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी स्थानिकांनी अखेर उपोषण आणि आंदोलनाची वाट धरली आहे. प्रशासनानं याची गंभीर दखल घेऊन पाणी समस्येचं निराकरण त्वरेनं करावं अशी अपेक्षा व्यक्त होतीये.
पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी आधी पाण्याचं महत्त्व पटणं खूप गरजेचं आहे. नेमकं हेच आम्ही अधोरेखित करणार आहोत पाण्याचं महत्त्व विशद करणाऱ्या मुलाखतींच्या मालिकेतून.
पाणी जीवन, पाणी आयुष्य. मुबलक पाऊसमान असलेल्या आपल्या देशात उन्हाळ्यात मात्र बऱ्याच भागात पाण्यासाठी दाही दिशा असं चित्र दिसतं. या पार्श्वभूमीवर पाण्याचं महत्त्व अधोरेखित करणारी आणि त्या अनुषंगानं सामाजिक वनीकरणाची उपयुक्तता सांगणारी मुलाखत मालिका बारा, तेरा आणि चौदा मार्चला साडेनऊच्या बातमीपत्रात.
शेती विकासात अन्न प्रक्रिया उद्योगाचं महत्त्व लक्षात घेऊन परभणी इथं आधुनिक शेती आणि प्रक्रिया उद्योग या विषयावर एकदिवसीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स आणि शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं या चर्चासत्राचं उद्घाटन चेंबरचे अध्यक्ष आणि उद्योजक राम भोगले यांच्या हस्ते करण्यात आलं. शेतीमाल प्रक्रिया उद्योगामुळे शेतकरी सक्षम होऊन त्यांना आपत्तीच्या वेळी शासनाकडे मदत मागण्याची वेळ येणार नाही, असं मत यावेळी भोगले यांनी व्यक्त केलं.
विचार बदलले, आचार बदलला तर परिणामही बदलतील आणि परिणाम बदलले तर परिस्थिती बदलेल. हे सूत्र घेऊन अन्न प्रक्रिया उद्योगात शेतकऱ्यांची गुंतवणूक हवी, त्याच्यावरती भर हवा आणि वेगवेगळ्या पिकांच्या संदर्भात शेतकऱ्यांनी प्रयोग करावेत, पारंपरिक पिकांपासून दूर जावं, याच्याकरताचे महाराष्ट्र चेंबरचे हे प्रयत्न आहेत.
गेल्या तीन वर्षांपासून दुष्काळी परिस्थिती असलेल्या बीड जिल्ह्यात मोसमी पावसाअभावी गेल्या हंगामातली खरीप पिकं वाया गेली. मात्र नोव्हेंबरमध्ये रब्बी हंगामात झालेल्या पावसानं ज्वारीचं विक्रमी उत्पादन झालं आहे.
दुष्काळग्रस्त बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यात शेतकऱ्यांनी पीक प्रकार बदलून कापसाऐवजी ज्वारीची निवड केली आणि पंचेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रावर ज्वारीची लागवड केली. कमी पाण्यावर येणारं हे पीक असल्यामुळे नोव्हेंबरमध्ये पडलेल्या पावसाची शेतकऱ्याला मदत झाली.
नोव्हेंबरमधला जो पाऊस झाला त्या पिकाचा आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये रबी पिकांना हा शेतकऱ्यांना बंपर यील्ड किंवा मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळण्यासाठी निश्चित फायदा झालेला आहे. ज्वारीच्या जर बाबतीत विचार करायचा झाला तर जवळजवळ हेक्टरी सत्तावीस ते अठ्ठावीस क्विंटल प्रति हेक्टर एवढं उत्पन्न शेतकऱ्यांना मिळतं आहे सरासरी. हरभऱ्याचं सुद्धा हेक्टरी पंधरापर्यंत क्विंटलपर्यंत उत्पन्न शेतकऱ्यांना मिळतंय. गव्हाचं क्षेत्र अत्यल्प जरी असलं परंतु हवामान आणि पाण्याची उपलब्धता असल्यामुळे गव्हाच्या पिकाचंही उत्पन्न आपल्याला चांगल्या प्रकारचं अपेक्षित आहे.
पन्नास पैशांपेक्षा कमी आणेवारी आल्यामुळे खरीपाचा हंगाम वाया गेलेल्या शेतकऱ्यांना रब्बी हंगामात ज्वारीनं आधार दिला. ज्वारीच्या विक्रमी उत्पादनामुळे शेतकरी खुश आहे.
गेल्या वर्षी ज्वारी मला एकशे तीस पोते झालती. ह्या वर्षी वातावरण चांगलं असल्यामुळं कमी खर्चात जास्त म्हणजे एक दोनशे चाळीस पोते ज्वारी झाली, पण भाव पाहिजे ते प्रमाणे भाव मिळाला नाही.
उत्पादन तर विक्रमी झालं, आता भावही चांगला मिळाला तर शेतकऱ्यांच्या मेहनतीचं आणि आनंदाचं निश्चितच सार्थक होईल.
पुणे मेट्रोसाठी केंद्र आणि राज्य सरकार प्रत्येकी वीस टक्के अनुदान देणार असून पुणे महानगरपालिकेकडून दहा टक्के अनुदान असेल अशी माहिती याविषयी नियुक्त करण्यात आलेल्या समितीनं दिली आहे. पुणे मेट्रो संदर्भात जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांच्या अध्यक्षतेखाली नऊ जणांची समिती स्थापन केली असून समितीची पहिली बैठक काल विधानभवनात झाली. पुण्याची वाढती लोकसंख्या आणि क्षेत्रफळ पाहता मेट्रो कशा पद्धतीनं कार्यरत करता येईल याचा अभ्यास समिती करणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानची घुसखोरी थांबवण्यासाठी भारतीय हवाई दलानं एकोणीसशे पासष्टमध्ये सुरू केलेल्या हवाई मोहिमेचा भारतीय हवाई लष्कराकडून सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राज्यपाल चे विद्यासागर राव हे उपस्थित होते. यावेळी हवाई युद्ध संचलन, वाद्यवृंद तसंच सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले.
भारत की आन बान, ये है भारत का स्वाभिमान। ऊंचे उड़ते इसके विमान, सुंदर उन्नत इसका निशान। ऊंचे उड़ते इसके विमान, सुंदर उन्नत इसका निशान। भारत की वायुसेना।
आज आंतरराष्ट्रीय किडनी दिवस. किडनी विकारानं त्रस्त रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून किडनी निकामी होण्याचं प्रमाण राज्यात दरवर्षी सुमारे सहा हजारापर्यंत पोहोचलं आहे. मुंबईत अडीचशे डायलिसिस केंद्र असून उर्वरित महाराष्ट्रात ती साडेचारशे इतकी आहेत. रुग्णांच्या तुलनेत ही संख्या अतिशय कमी आहे. मधुमेह, रक्तदाब, वेदनाशामक गोळ्या घेणं, बैठी जीवनशैली, मुतखडा, पाणी पिण्याचं कमी प्रमाण यांसारख्या अनेक कारणांनी किडनी निकामी होण्याचं प्रमाण वाढलं आहे, असं पुण्याचे किडनी विकार तज्ज्ञ डॉक्टर अतुल सजगुरे यांनी सांगितलं.
किडनीचा आजार हा म्हणजे ज्याला आपण क्रॉनिक किडनी डिसीज म्हणतो, हा आजार हा प्रोग्रेसिव्ह स्वरूपाचा आहे. म्हणजे हळूहळू किडनीचा जो डॅमेज आहे तो वाढतच जातो आणि एक वेळ अशी येते की मग डायलिसिस शिवाय दुसरा पर्याय उरत नाही, डायलिसिस किंवा किडनी ट्रान्सप्लांटेशन शिवाय दुसरा पर्याय उरत नाही. रुग्णांची संख्या खूप वाढल्यामुळे बेसिकली डायलिसिसचं गरज सुद्धा खूप वाढलेली आहे. डायलिसिस युनिट्स ही कमी पडत आहेत आणि डायलिसिसची ट्रीटमेंट आणि यासाठी लागणाऱ्या गोळ्या ज्या आहेत किडनीच्या ट्रीटमेंटसाठी त्या सगळ्या महाग आहेत, ती सगळी खर्चिक ट्रीटमेंट आहे.
सध्या केवळ तीस टक्के रुग्णांनाच सेवा उपलब्ध होत असल्यामुळे सरकारबरोबरच सेवाभावी संस्थांनी याकडे लक्ष दिलं तर अनेकांचे प्राण वाचतील असं डायलिसिस केंद्राच्या प्रमुख डॉक्टर उर्मिला पाडळकर यांनी म्हटलं आहे.
तीस टक्के जर शासनाने याच्यामध्ये लक्ष घातलं तर आपल्याला रुग्णांनाही फायदा होईल आणि रुग्णही व्यवस्थित सॅटिस्फॅक्शन होऊन घरी जातील. आणि ह्यासाठी किडनी आज जो डे आहे त्यासाठी मी स्वतः किडनी डोनेट केलेली आहे.
आणि आता क्रीडावृत्त. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या देवगड इथं झालेल्या सतराव्या छत्रपती चषक कबड्डी स्पर्धेत पुणे जिल्ह्यानं दुहेरी मुकुट पटकावत बाजी मारली. पुण्याच्या महिला संघानं या स्पर्धेत सलग चौथ्यांदा जेतेपद पटकावलं तर पुरुष संघानं पहिल्यांदाच जेतेपद पटकावलं. गेले पाच दिवस रंगलेल्या या स्पर्धांमध्ये महिला आणि पुरुषांच्या प्रत्येकी सोळा संघानं भाग घेतला. काल झालेल्या महिलांच्या अंतिम सामन्यात पुणे जिल्हा संघानं मुंबई उपनगर संघाला एकोणतीस विरुद्ध नऊ गणांनी पराभूत केलं. तर पुरुष विभागात पुणे जिल्हा संघानं रत्नागिरीला सतरा विरुद्ध सात असं पराभूत केलं. विजयी संघांना सव्वा लाख रुपये आणि चषक तर उपविजेत्या संघांना पंच्याहत्तर हजार रुपये आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. कबड्डी तसंच क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या खेळाडू, प्रशिक्षक तसंच क्रीडा पत्रकारांचा सिंधुभूमी पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला.
सर्व खेळाडूंचा याच्यात सिंहाचा वाटा आहे. आमचे सर्व खेळाडू म्हणजे आता तरुण पिढी आहे. हा संघ आमचा चार ते पाच वर्ष न हलणार आहे. राज्य अजिंक्यपदमध्ये आमचं अजिंक्यपद हुकलं होतं, पण आम्ही शिवशाही चषक स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलेलं आहे आणि पहिल्यांदाच आम्ही अजिंक्यपद पटकावलेलं आहे आणि याचा आमच्या खेळाडूंचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
बातमी क्रिकेटची. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज अपेक्षेप्रमाणे दक्षिण आफ्रिकेनं संयुक्त अरब अमिरातीच्या संघाचा एकशे सेहेचाळीस धावांनी सहज पराभव केला. विजयासाठी तीनशे बेचाळीस धावांचं आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या अमिरातीच्या संघाला दक्षिण आफ्रिकेच्या माऱ्यापुढे झटपट धावा जमवणं सुरुवातीपासूनच जमलं नाही. संघानं अर्धशतकी धावसंख्या पार करण्यापूर्वीच तीन गडी गमावल्यामुळे धावगतीचं दडपण वाढत गेलं. शैमान अनवर आणि स्वप्नील पाटील जोडीनं सावधपणे खेळत धावा जमवण्याचा प्रयत्न केला, मात्र शैमान एकोणचाळीस धावांवर बाद झाला. पाटीलनं नाबाद अर्धशतक झळकावत एकाकी झुंज दिली, मात्र ती अपयशी ठरली. अखेर तळाची फलंदाजी गडगडली आणि अमिरातीचा डाव एकशे पंच्याण्णव धावांवर संपला.
तत्पूर्वी नाणेफेक गमावल्यानंतर प्रथम फलंदाजी करताना दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांनी अमिरातीच्या गोलंदाजांवर सुरुवातीपासूनच वर्चस्व गाजवलं. कर्णधार डिव्हिलियर्सनं नव्याण्णव धावांची तडफदार खेळी केली, तर बेहरदिन यानं केवळ तेहतीस चेंडूत चौसष्ट धावा फटकावून धावगती वाढवायला मोलाची मदत केली. मिलरनं एकोणपन्नास तर रुसोनं त्रेचाळीस धावांचं योगदान दिलं. अमिरातीच्या मोहम्मद नावीदनं सर्वाधिक तीन बळी मिळवले. आणि आता हवामान वृत्त. येत्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच कोकण, गोव्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. नवी मुंबई परिसरातील प्रकल्पग्रस्तांची सुमारे वीस हजार घरं नियमित करण्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या श्रीलंका दौऱ्याचं औचित्य साधून शहाऐंशी भारतीय मच्छीमारांची सुटका करण्याचा श्रीलंकेचा निर्णय. कोळसा खाण वाटप प्रकरणी काँग्रेस पक्ष सर्व शक्तीनिशी मनमोहन सिंग यांच्या पाठीशी उभा राहील, सोनिया गांधी यांची ग्वाही. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या एकशे दोनाव्या जयंतीनिमित्त विविध ठिकाणी आदरांजलीच्या कार्यक्रमांचं आयोजन. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेची संयुक्त अरब अमिरातीवर सहज मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.